पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत ज्यांना आपलं हक्काचं घर उभं केलंय, अशा हजारो लाभार्थ्यांच्या संघर्षाला, श्रमाला आणि स्वप्नांना सलाम करत आहोत. घर ही फक्त एक वस्तू नाही, वास्तू नाही, ते स्वाभिमान, सुरक्षितता आणि स्थैर्याचा आविष्कार असतो, आधार असतो. आज तो हक्काचा आधारस्तंभ महाराष्ट्रातल्या लाखो कुटुंबियांना मिळालेला आहे. खरं तर देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा ज्यावेळेस देशामध्ये एनडीएचं सरकार आलं आणि सर्वांच्यासाठी घर हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याच्या करता पंतप्रधान आवास योजना मोदी साहेबांनी सुरू केली. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रात लाखो लोकांच्या डोक्यावर हक्काचं छप्पर हे येणार आहे.